नमस्कार सोलापूर. पाण्यासाठी गेलेल्या दोन मुलींचा विहिरीत पडून मृत्यू झाल्याची घटना अक्कलकोट तालुक्यातील मैंदर्गी येथे घडली. पाणी आणायला गेल्यावर पाय घसरून विहिरीत पडून दोन मुलीचा मृत्यू झाल्याची घटना समोर आली असून ही घटना एक मार्च रोजी सायंकाळी सहा वाजण्याच्या सुमारास मैंदर्गी येथे घडली. याबाबत अक्कलकोट दक्षिण पोलीस ठाण्यामध्ये घटनेची नोंद करण्यात आली असून राजेश्री दयानंद नागेनोरू वय एकवीस, लक्ष्मी संजय नागेनोरू दोघीही राहणार बरडोल, तालुका चडचण, जिल्हा विजयपूर अशी त्यांची नावे आहेत. या घटनेची माहिती संजय महादेव नागेनवरू यांनी पोलीस ठाण्याला दिली. याविषयी सविस्तर माहिती अशी की राजश्री नागेनवरू, लक्ष्मी नागेनवरू या दोघी पिण्याची पाणी आणतो म्हणून सिद्धलिंग शांताप्पा फुलारी यांच्या शेताकडे गेल्या. विहिरीतून पिण्याचे पाणी घागरीत भरताना पाय घसरून विहिरीमध्ये पडल्या. पाण्यासाठी गेलेल्या दोघीही बहिणी न आल्याने विहिरीजवळ जाऊन पाहिले असता त्या दोघी दिसून आल्या नाहीत. विहिरीत बघितले असता त्या पडल्याचे दिसून आले. दोघींना विहिरीतून बाहेर काढले तेव्हा त्या बेशुद्ध अवस्थेत होत्या. त्यांना अक्कलकोट ग्रामीण रुग्णालयात उपचारासाठी दाखल केले. मात्र डॉक्टरांनी तपासून त्या दोघी उपचारापूर्वी मृत पावल्याचे घोषित केले.